कोराठा विरोधक आता करायचं का आमचा रोष आहे जे खासदार आमच्या धाराशिवचा खासदार ओमराजे निंबाळकर हा मराठा लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो आरक्षणासाठी मी आवाज उठवला हे केलं ते केलं मत होता के आणि आता आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते टोचायला लागलंय तो, लाग तो मराठाच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय आणि त्यामुळं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत काय केलं आज आम्ही त्यांचे डिजिटल बनवून गाडवाच्या गाडवाचं डिजिटल बनवून आम्ही त्याला पायाने पायदळीत तुडवलं आणि आ... काय सांगाल तुमचा काय आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष नेता म्हणून दादा धनंगे पाटील अगदी दरम्यान जणांनी उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल स्टेट निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतो हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खर्च प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्याविरोधात आम्ही सर्व समाजबाजू इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं आंदोलन आहे काय केलं सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं डिजिटल बनवून त्यांना सोडे मारू आंदोलन इथं करून जाहीर निषेध केलेला आहे